जो आमचे आमदार आहे काशीराम पावरा, हे महाराष्ट्रात जे दोन चार लोक असेल त्याच्यामधला आहे, नॉन करप्ट माणूस आहे, जीवनामध्ये पाच रुपये घेतले नाही आहे असे लोक तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळे पाहतात. <clears throat> एक माणूस तुम्हाला असं सापडणार नाही की माझ्याकडून पाच रुपये घेतले. आणि विकासाच्या दृष्टिकोनशिवाय दुसरा कुठलाही काम नसतो. आता निवडून आले का एक गाडी असते, एक ड्रायव्हर असतो, एक पी ए असतो, प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत राहतात. आणि इथे आम्ही एकशे दहा लोक लावलेले आहे आमदार कार्यालयामध्ये. कुठलाही काम असला तर त्याला बोलून त्याला समजूत घालून प्रत्येक गावचं काम करतात. मला माहिती आहे साहेब, तीस वर्षानंतर काय होणार आहे त्याचा आजपासून आपण विचार करतो आहे. तीस वर्षापासून तुम्हाला सांगतो, गरीब माणसाला जर न्याय नाही मिळाला, त्याला नोकऱ्या नाही मिळाली, त्याला दोन टाईमचं जेवण नाही मिळाला तर तुम्ही ने मी राहू शकणार नाही. हे तुम्ही लक्षात ठेवा. हे जे बाकी जे धंदे करतायत ना त्यांनाही हाफ चड्डीवर पडत दिसतात तुम्हाला, हे बी सांगतो मी. गरीब माणसाला तुम्ही विसरून गेले, गरीब माणसाला मदत करत नाही, त्याच्या शिक्षणमध्ये. आता आमच्याकडे सिटीमध्ये तुम्हाला माहिती किती मुलं आहे? बहात्तर हजार वस्तीच्या गाव आहे, चाळीस हजार मुलं शिकताय. पूर्ण महाराष्ट्रात असं तालुका नाही आहे. आणि आम्ही दरवर्षी चार चार हजारने वाढवतो आहे. पाच वर्षाने तर दुसरे वीस हजार मुलं वाढून जातील. इथे घर नाही मिळत लोकांना. प्रत्येक घरचं वर तीन तीन चार चार खोल्या आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मुलं ठेवतात, भाड्याने घेतात. का घेतात? पूर्ण दस पंधरा डिस्ट्रिक्टचे मुलं इथे येतात. का येतात? आम्ही म्हणतो शिक्षणशिवाय दोन पायावर मजबूत उभा राहू शकत नाही. तर हे काम करतो आहे त्यांचं जीवन बदलण्याच्या. आता एक हजार बेडच्या तुम्हाला महाराष्ट्रात सापडणार नाही, मुंबईला नाही सापडणार. का करतोय साहेब? आणि मुंबईचे पैशाने, मुंबईचे कॉलेजवाल्यांनी मान्य केलं तेव्हा आम्ही करतोय ना. पण खरं आहे तर खरं बोला आणि खरं छापा.